नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवान असतात? नंबर एक, सोमवार. सोमवार हा वार चंद्रदेवाचा आहे. या दिवशी जन्मलेली मुले चंचल असतात. ज्यांचा जन्म सोमवारी झालेला आहे ती मुले खूप बुद्धिमान असतात. त्यांचा स्वभाव खूप शांत असतो. त्यांचे बोलणे मधुर असते. ते सुख असो किंवा दुःख, त्यांचा स्वभाव शांतच असतो. अशी मुले धनाच्या बाबतीत सुद्धा खूप भाग्यशाली असतात. नंबर दोन, मंगळवार. मंगळवारी जन्मलेली मुले यांचा स्वामी मंगल हा ग्रह असतो. या दिवशी जन्मलेली मुले खूप उत्साही व चपळ असतात. ते युद्धप्रेमी व पराक्रमी असतात. या दिवशी जन्मलेल्या मुलांवर हनुमानजींची कृपा असते. यांचा स्वभाव उदार असतो. ही गरजवंतांची मदत करण्यास पुढे असतात. ते स्वतःच्या विचारांवर ठाम असतात. त्यांचा स्वभाव असा आहे, ते आपल्या कुटुंबाची काळजी घेण्यास सक्षम असतात. नंबर तीन, बुधवार. हा दिवस गणपतीचा मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारी जन्मलेल्या मुलांवर गणपतीची अखंड कृपादृष्टी असते. या दिवशी जन्मलेली मुले धार्मिक कार्ये जास्त करतात. ही मुले खूप बुद्धिमान व शांत असतात. त्यांच्या मनात तिरस्कार अजिबात नसतो. या दिवशी जन्मलेली मुले परिस्थितीनुसार स्वतःला बदलतात. ही मुले खूप मेहनती असतात व बोलण्यातही खूप हुशार असतात. त्यांच्या या स्वभावामुळे लोक त्यांच्याशी जवळीक साधतात. बुधवारी जन्मलेली मुले ही प्रत्येक काम अर्धवट करतात, म्हणून त्यांना कोणत्याही कामात यश प्राप्त होत नाही. नंबर चार, गुरुवार. गुरुवारी जन्मलेल्या मुलांची राशी धनु किंवा मीन असते. यांचा ग्रह स्वामी बृहस्पती आहे. या दिवशी जन्मलेली मुले खूप बुद्धिवान असतात. ते आपल्या बुद्धीच्या आधारे खूप काही करतात. त्यांचे भविष्य उज्ज्वल उज्ज्वल असते. ते ज्ञानी व धनवान असतात. गुरुवारी जन्मलेली मुले खूप हुशार असतात व ती मुले आपल्या शिक्षणाला खूप महत्त्व देतात. नंबर पाच, शुक्रवार. शुक्रवारी जन्मलेली मुले खूप हुशार व प्रतिभाशाली असतात. त्यांचा ग्रह स्वामी शुक्र आहे. ही मुले तर्क वितर्क काढण्यात पटाईत असतात. त्यांच्यात नैतिकता खूप असते. ही मुले धनवान असतात व कामदेवांचा प्रभाव यांच्यावर जास्त असतो. त्यांची बुद्धी अतिशय तीक्ष्ण असते. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे, त्यामुळे यांच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. त्यामुळे यांना सर्व सुखसुविधा सहज प्राप्त होतात.
नंबर सहा, शनिवार. शनिवारी जन्मलेल्या मुलांची राशी मकर किंवा कुंभ असते. यांच्यावर शनी ग्रहाचा प्रभाव असतो. ही मुले आपले आयुष्य आपल्या पद्धतीने जगतात. त्यांचा स्वभाव रागीट असतो. या दिवशी जन्मलेल्या मुलांवर कितीही संकटे आली तरी ते सहज सामोरे जातात. यांचा स्वभाव रागीट व गंभीर असतो. यांना समाजसेवा करायला खूप आवडते. यांचे जीवन संघर्षमय असते, तरीही ते मेहनत करून न डगमगता चिकाटीने आपली उद्दिष्टे साध्य करतात आणि जे पाहिजे ते मिळवतात. नंबर सात, रविवार. रविवारी जन्मलेल्या मुलांवर सूर्यग्रह व सिंह राशीचा प्रभाव असतो. त्या दिवशी जन्मलेली मुले तेजस्वी व चपळ असतात. त्यांचा स्वभाव रागीट असतो. ही मुले खूप हुशार व गुणवान असतात. ही मुले साहसी व धाडसी वृत्तीचे असतात, तसेच सकारात्मक असतात. यांना फिरायला खूप आवडते. त्यांचा सगळा वेळ फिरण्यातच जातो. त्यांची अनेक दुःख आपत्कालीन असतात, पण त्यांचे दुःख सुख दीर्घकाळ टिकणारे असतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की.